देवदर्शन घेऊन घरी परतणाऱ्यांवर काळानं घाला घातलाय. भर रस्त्यात भीषण अपघात झाला आणि भाविकांना मृत्यूनं गाठलं. या भीषण अपघातात गाडीचंही मोठं नुकसान झालंय. 6 जणांचा मृत्यू झाला असून 6 जण जखमी आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमींना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलंय. कुठं झालाय हा अपघात पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हरियाणातील रेवाडी देहारू मार्गावरील मसानी गावाजवळ असलेल्या बसस्थानकाजवळ हा अपघात झाला. यामध्ये 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर 6 जण गंभीर जखमी झालेत. जखमींना नगरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या सर्वांवरती उपचार सुरू आहेत. पोलिसांनी 6 जणांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलेले आहेत. त्याच कुटुंबियांच्या ताब्यात दिले जाणार आहेत. घटनेची माहिती मिळताच धारुहेरा पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तपास सुरू केलाय. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी आहे की इनोव्हा कार आधी पंक्चर झाली, त्यामुळे मसाणी बसस्थानकात चालक रस्त्याच्या कडेला टायर बदलत उभे होते. यावेळी इनोव्हा कारमधून प्रवास करणारे लोक कारजवळ उभे होते. दरम्यान रेवाडीकडून येणाऱ्या XUV कारनं त्यांना जोराची धडक दिली. धडकेनंतर कारनं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या लोकांना चिरडलं. सर्व मृत उत्तर प्रदेशातील गाझियाबाद दिल्ली सीमेवरील एकाच सोसायटीतील रहिवासी असल्याचं सांगण्यात येत आहे. मृतांमध्ये 4 महिला आणि एका तरुणाचा समावेश आहे. मात्र देवदर्शन करून जात असतानाच नियतीनं त्यांच्यावरती डाव साधला आणि यामध्ये 6 जणांचा मृत्यू झालाय.